नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये. तर मित्रांनो, म्हाडा संदर्भात आता सगळ्यांनाच राग यायला लागलेला आहे. कारण जसं मला माझ्या मनात वाटतंय, मी जसं आता व्यक्त होणार आहे तुमच्यासमोर, तसंच सगळ्यांच्या मनात हे प्रश्न पडलेले असतील की म्हाडाने जर त्यांना माहिती होतं पुढे इलेक्शन्स आहेत, पुढे स्थायी समितीच्या इलेक्शन्स आहेत, पुढे महानगरपालिकेच्या इलेक्शन्स आहेत, पुढे जिल्हा परिषदेच्या इलेक्शन्स येणार आहेत आणि आचारसंहिता ही लागणार आहे, मग म्हाडाने सप्टेंबरमध्ये जे लॉटरी काढली, जाहीर केली, त्याचा निकाल डिसेंबर पूर्वी, आचारसंहिता लागण्यापूर्वी जर दिला असता तर लोकांचे मनाचे प्रश्न सुटले असते, त्यांच्या घरांचे प्रश्न सुटले असते, त्यांनी अनामत रकमा ज्या भरलेल्या आहेत त्या लोकांना वेळेवरती परत रिटर्न करता आले असते. पण म्हाडाने तसं न करता ह्या तारखा वाढवत राहिले आणि आता लोकांच्या भावनेशी ते खेळतायत असं वाटतंय मला. म्हणजे जेणेकरून लोकांना काही त्याचं अपडेट पण देत नाहीत ना, त्यांच्या वेबसाईटवरती अपडेट येतं ना, कुठे ते न्यूजपेपरमध्ये कुठे काही बातमी देताना दिसतात. कुठे गायब झालेत हे माहित नाही. आता म्हाडा अधिकाऱ्यांना जे दिलेले नंबर्स आहेत, मोबाईल क्रमांक आहेत, त्याच्यावरती मी बऱ्याच वेळा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ते संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहेत, अनरिचेबल आहेत, लागत नाही आहेत. मग आता म्हाडा व्यवस्थापनाने याचा विचार केला पाहिजे ना, काहीतरी आपण त्यांचं देणं लागतोय की प्रत्येक अर्जदाराची अनामत रक्कम आपल्याकडे जमा आहे, पडून आहे, त्याच्यावरती आपण काय निर्णय घेतोय, काय निर्णय देणार आहोत लोकांना, आपण लवकरात लवकर लॉटरी काढणार आहोत का, डिक्लेअर करणार आहोत का, हे कुठेही काही काही सांगत नाहीयेत. गपचूप पडून आहेत, कुठे गायब आहेत काय माहित नाही. कोणत्याही न्यूजपेपरमध्ये किंवा कोणत्याही त्यांच्या वेबसाईटवरती कुठे अपडेट येताना दिसत नाहीये. म्हणजे यांना अर्जदारांच्या बाबतीत काही पडलेलं नाही. आता असं वाटायला लागलं की जेवढा रिस्पॉन्स 2024च्या लॉटरीला, 2025च्या लॉटरीला आला, भरघोस रिस्पॉन्स आला होता, म्हणजे की अवाढव्य रिस्पॉन्स आपण म्हणू शकतो. आता इथून पुढच्या म्हाडाच्या लॉटरीला तितका रिस्पॉन्स येईल असं वाटत नाही, कारण गेल्या 2024-25 मध्ये भरपूर प्रमाणात प्रतिसाद चांगला आला होता पुणे लॉटरी म्हाडासाठी. आता तेवढा येईल असं वाटत नाही, कारण लोकांचा विश्वास आता कमी व्हायला लागलाय. कारण म्हाडा लॉटरी ही सर्वसामान्य लोकांसाठी असते. त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे लोअर इन्कम ग्रुप आणि इकॉनॉमिकली वीकर सेक्शन ग्रुप. मग यांच्याकडे काही पैसे पडून नसतील, मग हे म्हाडाला लक्षात घ्यावं लागेल की त्यांनी कोणाकडून तरी हे पैसे घेतले असतील, उसने सोनं नाणं मोडलं असेल आणि म्हाडा लॉटरी जिंकल्यानंतर पुढील प्रक्रियेसाठी सगळे पैसे जमा करून ठेवले असतील. आता या म्हाडांच्या अधिकाऱ्यांना हे लक्षात येतंय की नाही माहित नाही, ते लोकांच्या अर्जदारांच्या भावनेशी खेळतायत असं मला वाटतंय. त्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा, म्हाडाची लॉटरी ऑनलाईन लवकरात लवकर काढावी.
आता महानगरपालिकेच्या निवडणुका संपलेल्या आहेत. आता 11 जिल्ह्यांच्या जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत. त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारीपर्यंत घ्यायला सांगितलेलं आहेत. आता थोडे दिवसापूर्वी 2-3 दिवसामध्ये असं झालं होतं की अर्ज भरण्याची वेळ दिली होती, तरी पण मतदानाची तारीख अजून डिक्लेअर झालेली नाहीये. मला वाटतं हे 5 ते 7 तारखेपर्यंत फेब्रुवारीच्या हे निवडणुका संपतील, पण फेब्रुवारीचा महिना उजाडणार आहे, लक्षात घ्यायला पाहिजे आता. म्हणजे पहा मित्रांनो, म्हाडाकडे अनामत रकमेची रक्कम किती दिवस किती महिने पडून आहे. कमीत कमी सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी म्हणजे 5 ते 6 महिने अनामत रक्कम त्यांच्याकडे पडून आहे. त्याच्यावर त्यांनी चांगला निर्णय घेतला पाहिजे, त्याचं व्याज त्यांना दिलं पाहिजे त्याला अर्जदारांना, असं तर माझं रास्त म्हणणं आहे. आणि हे कुठे गायब आहेत, यांनी अपडेट देणं चालू केलं पाहिजे, वेबसाईटवरती असो किंवा न्यूजपेपरमध्ये असो, त्यांनी कुठे ना कुठेतरी ही माहिती देत राहिलं पाहिजे लोकांना. अर्जदारांनी त्यांच्याकडे पैसे भरलेले आहेत त्याच्या संदर्भात असो किंवा लॉटरीची सोडत कधी करणार आहेत आणि कशामुळे थांबलेली आहे याची वारंवार माहिती देत राहिलं पाहिजे लोकांना. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा याची चर्चा करत राहा. वारंवार अपडेट घेण्यासाठी वेबसाईट चेक करा, म्हाडाला कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, परत एकदा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.